तब्बल सहा वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर नवी मुंबईला भाजपचा महापौर मिळालाय. भाजपच्या उमेदवार सुजाता पाटील या बिनविरोध महापौर म्हणून निवडून आल्या असून भाजपचेच उमेदवार दशरथ भगत यांची बिनविरोध उपमहापौर म्हणून निवड झाली आहे. शिवसेनेने महापौर आणि उपमहापौर पदाच्या उमेदवारांचे अर्ज ऐनवेळी माघारी घेतल्याने भाजपचे दोन्ही उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. या निमित्ताने नवी मुंबईत पहिल्यांदाच भाजपने एक हाती सत्ता प्रस्थापित केली आहे. महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजप यांच्यात थेट राजकीय लढत होण्याची शक्यता होती. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीदरम्यान शिवसेना विरुद्ध भाजप अशी पाहायला मिळालेली राजकीय चुरस महापौर आणि उपमहापौर निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून आली आहे. शिवसेनेच्या वतीने दोन्ही पदांसाठी उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केल्यामुळे निवडणूक अधिकच रंगतदार झाली होती. भाजपकडे पासष्ट प्लस एक असं स्पष्ट बहुमत असतानाही ही लढत चर्चेचा विषय ठरली होती. त्याचवेळी पहिल्या महासभेच्या सुरुवातीला शिवसेना शिंदे गटाकडून महापौर पदासाठी दाखल करण्यात आलेला नामांकन अर्ज मागे घेण्यात आला. त्यामुळे भाजपच्या उमेदवार सुजाता पाटील यांची बिनविरोध महापौर म्हणून निवड झाली आहे. यानंतर उपमहापौर पदासाठीही शिंदे गटाने नामांकन अर्ज मागे घेतला. त्यामुळे भाजपचे उमेदवार दशरथ भगत हे बिनविरोध उपमहापौर म्हणून निवडून आले. महापौर आणि उपमहापौर दोन्ही पदांवर भाजपच्या उमेदवारांची बिनविरोध निवड झाल्याने नवी मुंबई महानगरपालिकेतील भाजपची भूमिका अधिक भक्कम झाली असून येणाऱ्या काळात नवी मुंबईच्या विकासासाठी नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर कशा प्रकारे भूमिका बजावतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजपच्या नवनिर्वाचित महापौर सुजाता पाटील यांनी ज्यावेळी महापौर पदाचा कार्यभार सांभाळला त्यावेळी माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक आणि माजी महापौर सागर नाईक यांच्यासह इतर नेते देखील उपस्थित होते.